नमस्कार. निळावंती निळावंती जेवढा प्राचीन तेवढाच शापित असा ग्रंथ. हा ग्रंथ वाचणारा वेडा होतो किंवा मृत्यू पावतो किंवा आत्महत्या तरी करतो. असे अनेक प्रकारचे शाप या निळावंतीबद्दल जोडलेले आहेत. निळावंतीचं गूढ दिवसेंदिवस वाढतच आहे. हा ग्रंथ होता का नाही, होता तर ह्याची भाषा कुठली होती आणि या ग्रंथात नेमकं काय दिलेलं आहे आणि हा ग्रंथ खरंच आजसुद्धा अस्तित्वात आहे का नाही, अशा अनेक प्रकारचे प्रश्न तुमच्याही मनात पडले असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर जास्त नाही, पन्नास वर्षापूर्वीची स्वतः आम्ही पाहिलेली एक गोष्ट तुम्हाला सांगतो. पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट. दिग्विजय दिग्विजयचे आजोबा आणि वडील हे सुद्धा साधना मार्गातले. अनेक प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन साधना केलेली, लोकांना वेगवेगळे उपाय सांगणे, वेगवेगळ्या प्रकारे मार्गदर्शन करणे आणि त्यांना दुःखातून मुक्त करणे या प्रकारचं काम आजोबा आणि वडील करायचे. आ वडिलांबद्दल तर त्यांना माहिती होतं, परंतु आजोबांनी ही विद्या कुठून मिळवली हे त्यांनी कधीच कुणाला सांगितलं नाही. वडिलांना पण अनेक वेळा विचारून पाहिलं, परंतु वडील म्हणायचे की आम्ही एवढंच सांगू शकतो की जे आजोबा होते ते रात्री बारा ते चार कुठली तरी साधना करायचे आणि साधनेसाठी ते काय वापरायचे काय वापरायचे नाहीत हे कधीच त्यांनी कुणाला सांगितलं नाही. एक दिवस अचानकपणे सकाळी सहा वाजता जेव्हा आजोबांच्या खोलीचं दार उघडलं तेव्हा त्यांची त्यांचा मृतदेह बाहेर काढला. तोही अत्यंत विचित्र अवस्थेत होता, कारण की शेवटचे सात दिवस आजोबा कुणाशीही बोलले नाहीत. त्याच्यानंतर अनेक वर्ष त्यांची ती खोली होती ती बंद होती. त्याच्यानंतर वडील वडिलांचाही एक दिवस मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर हे सर्व जे मार्गदर्शनाचं काम बंद पडलं. जॉबनिमित्त दिग्विजय हा शहराकडे आला होता आणि तो एक दिवस गावाला गेला. गावाला गेल्यानंतर काही गावकऱ्यांनी सांगितलं की तुमच्या आजोबांच्या खोलीतून आणि तुमच्या जुन्या घरातून आजसुद्धा विचित्र विचित्र असे आवाज येतात. त्याच्या आजूबाजूला अनेक प्रकारचे पक्षी तुमच्या घराच्या आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करतात. नेमकं काय तिथे आहे हे एकदा बघण्याची गरज आहे. तेव्हा दिग्विजय आणि त्याच्या तीन मित्रांनी जेव्हा घर उघडलं आणि आजोबांची खोली संपूर्णपणे पाहिली तेव्हा एक ट्रंक होती. रात्रीसुद्धा ती ट्रंक चमकत होती असं त्यांना दिसलं. पन्नास पं पन्नास वर्षापूर्वी जेव्हा हे सगळं झालं तेव्हा त्यांच्या गावामध्ये अशी कुठल्याही प्रकारची सिस्टीम नव्हती. रात्रीचे लाईट वगैरे ह्या गोष्टी काहीच नव्हत्या. तरीसुद्धा ती ट्रंक चमकत होती. ती त्यांनी उघडली आणि आतून अनेक प्रकारचे ग्रंथ, अनेक प्रकारची तंत्रासंबंधित माहिती त्यांनी काढली. परंतु त्याच्यात एकच अशी पोथी होती जी संपूर्णपणे लाल कापडामध्ये गुंडाळलेली होती आणि त्या पोथीवर काही हाडं देखील त्यांना मिळाली. हा सर्व प्रकार पाहून त्यांना अत्यंत ज़्यादा बहुत ज़्यादा उनको एक प्रकार से डर लगा और उन्होंने ये सोचा कि ये क्या है वो पता करेंगे और उसके बाद उन्होंने वो सब चीज़ें देखनी शुरू की. एक त्यांचा मित्र होता, तो मित्र हे सगळे माहिती करून घेण्यासाठी कुठेतरी गेला, परंतु तो जो गेला तो परत सहा महिने यांच्या संपर्कात आला नाही. परंतु मित्रांनी एक दिवस रात्री याला मेसेज केला निळावंती, आणि हा जो मेसेज होता तो वाचून जेव्हा दिग्विजय त्याला भेटला तेव्हा समजलं की तो रात्री काल एक हृदयविकाराच्या झटक्याने मेला. परंतु त्यांनी त्याच्या संपूर्ण खोलीमध्ये परत तीच एक गोष्ट लिहून ठेवलेली जी आजोबांनी पण मृत्यूपूर्वी त्यांच्या भिंतीवर लिहिलेली, ती भाषा त्यांना कळत नव्हती, परंतु तो ग्रंथ होता निळावंती. आणि निळावंतीची ही पाहिलेली सत्यघटना आम्ही आजसुद्धा आमच्या डोळ्यापुढे येते जेव्हा दिग्विजय यांना भेटतो. दिग्विजय यांचं वय पासष्ट ते सत्तर असेल. त्यानंतर त्यांनी त्या ग्रंथाचा नाद सोडला आणि तो ग्रंथाची पोथी मित्रांनी घेतलेली कुठे गेली हेही त्यांना मिळालं नाही. परंतु निळावंती ग्रंथ आजसुद्धा अस्तित्वात आहे. आपण ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी निळावंतीबद्दल एक तरी कथा तुम्हाला जरूर ऐकायला मिळते, कारण की हो, हा ग्रंथ खरंच अस्तित्वात होता. या ग्रंथाची भाषा ही आजच्या भाषेशी काहीही त्याचा संबंध नसणारी आहे. या ग्रंथामध्ये अनेक अशा कहाण्या दिलेल्या आहेत की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला गुप्तधन कसं मिळेल, तुम्हाला अनेक प्रकारचे खजिन्यांचा शोध कसा लागेल, तुम्हाला अनेक प्रकारची रसायन कशी तयार करता येतील, ज्याच्या माध्यमातून भूत प्रेत पिशाच्यांना बघणे, जमिनीखाली गाडलेलं गुप्त धन बघणे आणि त्याचप्रमाणे या धनांपर्यंत पोहोचण्यासाठी पशु पक्षी यांच्याशी बोलणे, भूत प्रेत पिशाच्यांशी बोलणे, अशा अनेक विचित्र विधी या ग्रंथामधून दिलेले आहेत. आम्ही जेवढा साधना मार्ग पाहिलेला आहे त्याप्रमाणे दोन ठिकाणी हा ग्रंथ आजसुद्धा एक प्रकारे अस्तित्वात आहे आणि या ग्रंथाचे एक नसून दोन भाग आहेत. एकात फक्त मंत्रांबद्दल माहिती दिलेली आहे, तर या मंत्र सिद्ध करण्यासाठी लागणारे जे प्रयोग आहेत ते दुसऱ्या ग्रंथामध्ये दिलेले आहेत. हे दोन्ही ग्रंथ वेगवेगळ्या कारणांनी आम्ही स्वतः आमच्या डोळ्यांनी पण पाहिलेले आहेत, परंतु हे ग्रंथ विशिष्ट पद्धतीने वाचायचे असतात. हे ग्रंथ वाचताना अनेक प्रकारची काळजी घ्यायला लागती, नाहीतर तुम्हाला अनेक प्रकारचे पशु पक्ष भूत प्रेत पिशाच्यांची भाषा तर कळते, परंतु ही भाषा ऐकून ऐकून तुम्हाला वेड लागण्याची शक्यता असती आणि त्यामुळंच हे सगळं सहन न झाल्यामुळं एक प्रकारे माणसाला हृदयविकाराचा झटका येतो किंवा तो वेड्यांसारखं बरडू लागतो. तुम्हीच विचार करा, तुम्ही घरात बसलेले आहात, आज पक्ष्यांचा आवाज तुम्हाला छान वाटत आहे, परंतु ह्या पक्ष्यांची जर तुम्हाला भाषा कळायला लागली तर तुमच्या मनाची काय अवस्था होईल. आणि बरं, ही शक्ती जेव्हा तुमच्या शरीरातली जागृत होती तेव्हा ती कशा पद्धतीनं नियंत्रित करायची हे जर कळलं नाही तर उठता बसता तुम्हाला भूत प्रेत पिशाच सर्व आजूबाजूला दिसतात, वेगवेगळ्या लोकातून आवाज येतात, बरं ते आवाज कसले आहेत हेही कळत नाही आणि त्यामुळं माणूस वेडा होतो. तर ह्या निळावंती जी जो ग्रंथ आहे तो खरंच अस्तित्वात होता. याची जी भाषा आहे ती आज अस्तित्वात कुठल्याही भाषेशी त्याचं साधर्म्य नाही, परंतु निळावंती ग्रंथाच्या तीन प्रती या अशा पद्धतीच्या आहेत. त्याच्यातली काही जे प्रत आहे ती संस्कृत आहे, काही जी भाषा आहे ज्या प्रतींची तर ती कुठली तरी वेगळीच भाषा आहे आणि काही जी आहे ती तमिळ किंवा मल्याळम भाषेमध्ये ह्या ग्रंथांच्या प्रती आजसुद्धा मिळतात. परंतु ह्या ग्रंथांचा संपूर्णपणे एक संच आजसुद्धा कुठेही पाहायला मिळत नाही. अनेक वर्षांपूर्वी या ग्रंथावर बंदी घातली, परंतु बंदी घालण्याच्या आधी जर हा ग्रंथ अस्तित्वात असेल तर आज अनेक प्रकारचे असे ठिकाण आहेत की ज्याच्याबद्दल निळावंती ग्रंथ पाहिल्याची सूचना आजसुद्धा मिळते. या ग्रंथाची साधना ही रात्री बारा ते चारच्या मध्ये करावी लागते. या ग्रंथाची साधना मध्ये जे मंत्र आहेत त्या मंत्रांना विशेष प्रकारच्या वनस्पती आणि विशेष प्रकारच्या जीवांच्या एक प्रकारे त्याच्यावरती तंत्रक्रिया करूनच ते मंत्र सिद्ध करावे लागतात आणि विशिष्ट प्रकारच्या झाडाच्या रसांनी याच्यामध्ये एक तावीज बनवण्याची पद्धत दिलेली आहे. ते तावीज बनवून जर तुम्ही धारण केलं तर तुम्हाला विशेष प्रकारच्या शक्तींची प्राप्ती होते. असं आहे निळावंतीचं गूढ. अशी अनेक प्रकारची निळावंतीची रहस्य तुम्हाला जर जाणून घ्यायची असतील तर आमच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हिंदीमध्ये हे सर्व व्हिडिओज पाहिजे असतील तर आमच्या हिंदी तंत्रशक्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याच्या माध्यमातून आम्ही तंत्राच्याबद्दल या किंवा अशा अनेक गोष्टींबद्दल अनेक रहस्य तुम्हाला सांगत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. निळावंती तुम्हाला कशी वाटली, काय वाटली याबद्दल तुमचा नक्की आम्हाला रिप्लाय कळवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.